सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील वडाळा नाका परिसरात एका विचित्र अपघाताची घटना घडलेली आहे. सिटीलिंक बस चालकाचं बसवरील नियंत्रण सुटल्यानं बसनं उभ्या असलेल्या तीन वाहनांना जोरदार धडक दिलेली आहे. बस चालवत असताना बस चालकाला फिट आल्यानं त्याचं वाहनावरील नियंत्रण सुटलं अशी प्राथमिक माहिती हाती आलेली असून या बसनं रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या एका दुचाकीसह दोन चारचाकी वाहनांना धडक दिलेली आहे. वडाळा नाका परिसरात आता साडेबारा वाजच्या सुमारास हा अपघाताचा प्रकार घडलाय. अपघातानंतर नागरिकांची मोठी गर्दी जमा झालेली होती, त्यामुळे परिसरात काही काळ वाहतूक कोंडी देखील निर्माण झाली. दरम्यान अपघातात तीनही वाहनांचं मोठं नुकसान झालंय, मात्र सुदैवानं तीनही वाहनांमध्ये कुणी नसल्यानं जीवितहानी टळलेली आहे. सिटीलिंक बस चालकाला फिट आल्यानं त्याचं बसवरील नियंत्रण सुटलं आणि रस्त्याच्या कडेला असलेल्या वाहनांना जाऊन बस धडकली असल्याची प्राथमिक माहिती हाती आलेली आहे. दरम्यान पोलीस आता या अपघाताबाबत पुढील तपास करत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.